महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, गेले पन्नास वर्ष शिवसेनेसाठी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपलं योगदान दिलं ते शिवसेनेचे तमाम शिवसैनिक, नवी मुंबईमध्ये वसलेल्या या पाटण तालुक्यात येऊन आज खऱ्या अर्थानं मनस्वी आनंद झाला. आजच्या पाटण तालुका विधानसभा रहिवासी मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख सन्मान्य द्वारकानाथ भोईर, सातारा जिल्ह्याचे आणि पाटणचे भूमिपुत्र असलेले जिल्हा प्रमुख भानुप्रतापजी कदम, नवी मुंबईच्या जिल्हा संघटिका सौभाग्यवती रंजनाताई शिंत्रे, ज्येष्ठ नगरसेवक सन्मान्य एम के मडवी, सन्मान्य मनोजदादा हळदणकर, अंकुजी मोरवे, चेतनजी नाईक, पूनमजी आगवणे, राजेंद्रजी आव्हाड, आमचे तालुका प्रमुख सुरेशजी पाटील, रवींद्रजी पाटील, प्रवीणजी शिंदे, सन्मान्य प्रशांतजी सावंत, ज्यांचं भाषण आपण ऐकलं ते आमच्या सांगलीचे जिल्हा प्रमुख संजयजी विभूते, मंचावर उपस्थित असलेली सर्वच सन्मान्य मंडळी आणि मंचासमोर उपस्थित असलेली आपण सर्व सन्मान्य. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला मराठी माणसाच्या अस्मितेसाठी आणि मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. मराठी माणसाचं हित, मराठी माणसाचं कल्याण हाच ध्यास घेऊन प्रत्येक श्वासा गणिक माणसं त्यासाठी लढत राहिली. सीमा प्रश्नाचा विषय चिघळला होता. मोरारजी देसाई मुंबईमध्ये येणार होते आणि शिवसैनिकांना असं ठरवलं की मराठी भाषिक प्रांत महाराष्ट्रामध्ये यावा यासाठी मोरारजीभाई देसाईंना निवेदन द्यावं. सगळं नियोजन झालं. आधी त्या पद्धतीचं कळवण्यात आलं की याच रस्त्यानं मोरारजीभाई देसाई येणार आहेत. शिवसैनिकांपाशी काही क्षण ते थांबतील, शिवसैनिकांचे निवेदन स्वीकारतील आणि मग त्यांची पुढे गाडी निघून जाईल. सगळे वाट बघत होते. मोरारजी देसाईंची गाडी आली आणि गाडी आता थांबते थांबते असं वाटत असतानाच अचानक तिनं वेग घेतला. शिवसैनिकांना कळून चुकलं, गाडी थांबत नाही. त्यासरशी शिवसैनिक त्या गाडीच्या पुढे आडवे झाले, पण बेमूर्तपणे ती गाडी शिवसैनिकांना चिरडत सरळ पुढे निघून गेली. काही शिवसैनिक जखमी झाले, रक्ताळले, व्याकुळले.
एका शिवसैनिकाच्या पायावरनं गाडीची चाकं गेली होती. रक्ताळलेला तो शिवसैनिक रस्त्यावर तडफडत होता. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तातडीनं धावले, त्याला आपल्या मांडीवर घेतलं आणि त्या जखमी शिवसैनिकाला विचारलं, आता शिवसेना सोडणार? तसा तो शिवसैनिक म्हटला, वाचलो तर आणखी लढणार, मरेपर्यंत शिवसेना कधीच नाही सोडणार. शिवसेना अशा कडवट निष्ठावंत शिवसैनिकांच्या बळावर उभा आहे. लोक प्रश्न विचारतायत आता, मूळ शिवसेना कुणाची? ज्यांची मुळं छप्पन्न वर्ष खोल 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 गेलीत ना त्यांची. विश्वासघाताच्या पायावर उभा केलेले इमले फार काळ टिकत नाहीत, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. गेले जाणारे आमदार गेले, मंत्री गेले, पण शिवसेनेचा टवकाही उडाला नाही, हे लक्षात घ्या. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी एक महामंत्र दिलाय, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. शिवसेनेचा ऐंशी टक्क्याचा समाजकारणाचा वारसा पेलणारा शिवसैनिक जिथं आहे तिथंच ठाम आहे, तो हल्लाही नाही. उरले वीस टक्के राजकारणाचे, त्यातले दहा पाच टक्के उडालेत, राहिले नव्वद टक्के ते अजून जसेच्या तसे आहेत. आम्ही शेतकरी माणसं आहोत. शेतकरी कष्टानं पेरणी करतो, पीक येतं, तयार झालेलं काही पीक बाजारात जातं. कधी प्रचंड अतिवृष्टी होते, पीक वाहून जातं. कधी दुष्काळ पडतो, पीक वाळून जातं. असंख्य संकट येत राहतात, पण शेतकरी खचत नाही. का? कारण त्याला माहिती आहे आपल्या घरात पोतभर बियाणं अजून तसंच आहे. जोपर्यंत बियाणं आहे तोपर्यंत हजार वेळा पेरणी करता येईल आणि एक दाणा पेरला त्यातनं हजार जण उगवतील. गेलेलं पीक गेलं, शिल्लक राहिलंय ना ते बियाणं आहे. एक पेरलं तर हजार उगवतील. ही सगळ्यात मोठी शिवसेनेची ताकद आहे. त्यामुळे जे घडलं त्याचा विचार करायची गरजच नाही, विषयच नाही. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, घडलं जे काय घडायची ती उलटा पालत. सगळा महाराष्ट्र बघत होता.
नव्या नवरीचं लग्न झालं की सासरी रोळायला तिला वेळ लागतो, तिला सारखी माहेरची आठवण येते आणि मग ती माहेरी जायची कारणं सांग शोधत बसते आणि वेगवेगळी कारणं सांगत बसते. हे ज्यावेळी हितनं गेले ना त्यावेळी त्यांची तशी कारणं सुरू झाली. का गेले? आम्ही हिंदुत्वासाठी गेलो. कुणाबरोबर? ज्यांनी फुटीरतावाद्यांना पाठिंबा देणाऱ्या मेहबूबा मुफ्तीच्या पीडीपी बरोबर युती केली त्या भाजप बरोबर. हे हिंदुत्व आहे. परवा नितीश कुमार आणि भाजप बरोबर असणारी युती तोडली आणि नितीश कुमार असं म्हणाले, भाजप ज्यांना मित्र म्हणून जवळ करतो तो त्याच मित्रांना संपवतो. त्याच्यावर आदरणीय उद्धवजी ठाकरे असं म्हणाले, नितीश कुमार हे तुम्हाला आता कळालं, मला हे दोन हजार एकोणीस सालीच कळालं होतं म्हणून मी त्यांना बाजूला केलं. आम्ही भाजप सोडलं, आम्ही हिंदुत्व नाही सोडलं. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व असं म्हणणारं अस्सल हिंदुत्व जपणारी शिवसेना कालही हिंदुत्वाची शिलेदार होती, आजही आहे आणि ती उद्याही राहणार, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग काय म्हणाले? आम्ही राष्ट्रवादीमुळे गेलो. कुणाबरोबर गेला? ज्यांनी पहाटेचा शपथविधी त्यांच्याच बरोबर केलता. म्हणजे त्यांना चालतंय, तुम्हाला चालत नाही. परत काय म्हणे? आम्ही शिवसेना वाचवण्यासाठी गेलो. भाजपच्या अध्यक्षांनी परवा वक्तव्य केलं, शिवसेना संपण्याच्या वाटेवर. ऐकलं असेल त्यांनीही. मग तुम्ही शिवसेना वाचवण्यासाठी गेला का संपवण्यासाठी गेला याचं उत्तर भाजपच्या अध्यक्षांनीच देऊन टाकलं. म्हणजे आधीच नांदायचा कंटाळा, त्यात माहेरचा सांगावा. आता कोणाचा सांगावा काय हे मी सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे. पण प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे. मी परवा सांगलीला गेलो होतो. सांगलीचा एक सफाई कर्मचारी मला म्हणाला, महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे, कारण महाराष्ट्राला अत्यंत योग्य वेळी उद्धवजी ठाकरेंसारखं योग्य नेतृत्व मिळालंय. या कोरोनासारख्या महाभयानक संकटाच्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे जर मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यावर माणसं मरून पडलेली तुम्हाला दिसली असती.
बारा कोटीचा महाराष्ट्र वाचवला उद्धवजी ठाकरेंनी. या संकटातून बारा कोटी जनतेला अलवार बाहेर काढलं उद्धवजी ठाकरेंनी. सगळं सुरळीत असताना, व्यवस्थित असताना राज्यकारभार करणं वेगळं आणि एका मागोमाग एक संकटाची मालिका कोसळत असताना धीरोदात्तपणे कारभार करून रयतेला त्यातून सुरक्षित बाहेर काढणं वेगळं, हे केलं उद्धवजी ठाकरेंनी. आणि म्हणून जेवढी सर्वेक्षणं झाली त्या सगळ्या सर्वेक्षणामध्ये देशातील सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचा गौरव झाला. आणि ज्यांना सलायचं त्यांना हेच चाललं. महाराष्ट्राच्या सह्याद्री पटावर भगवा फडकवायची ताकद फक्त शिवसेनेच्या उरात आहे. दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवायची ताकद फक्त महाराष्ट्राच्या उरात आहे, फक्त शिवसेनेच्या उरात आहे, फक्त उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या उरात आहे. आणि म्हणूनच म्हणूनच पहिलं काम जर काय केलं असेल तर हे नेतृत्व राष्ट्रीय होता कामा नये. हे जे काय घडलं तो काय फक्त शिवसेनेवरचा घाला नाही, तो महाराष्ट्रावरचा घाला आहे, हे लक्षात ठेवा. पाटणसारख्या दुर्गम डोंगराळ भागात आपण इथं आलात. असंख्य रहिवासी सांगतात की मुंबईनं आम्हाला, आमच्या कुटुंबाला मायपोटात घेतलं, रोजी रोटी दिली, नोकरी दिली, आमचं कुटुंब सावरलं आवरलं ते या मुंबईमुळं. मराठी माणसाला इथं हे सगळं मिळालं कुणामुळं, तर ते शिवसेनेमुळं. शिवसेना मुंबईचा प्राण आहे, मुंबई महाराष्ट्राचा प्राण आहे आणि महाराष्ट्र राष्ट्राचा प्राण आहे. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. एक गोष्ट कायम लक्षात असू द्या, सत्ता ही शिवसेनेची गरज कधीच नव्हती, पण शिवसेना ही महाराष्ट्राची गरज आहे हे लक्षात घ्या. का उभारायचंय आम्हाला, का झुंजायचंय आम्हाला, कशासाठी? मुंबई हवी आहे यांना, महाराष्ट्राचे तुकडे पाडायचे आहेत यांना. हे वेळीच आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिवसेनेसाठी फक्त नव्हे, महाराष्ट्रासाठी पुन्हा यज्ञ पेटवायची वेळ आली आहे हे लक्षात ठेवा, नाहीतर उद्याच्या पिढ्या आम्हाला माफ करणार नाहीत.
महाराष्ट्राला आता तुमची माझी गरज आहे. हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र महाराष्ट्र राहावा यासाठी आता पुन्हा एकदा निष्ठेची कसोटी आहे. आम्हाला त्यासाठी उभा राहायचं आहे. निवडणुकीच्या पूर्व काळात मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर उद्धवजी ठाकरे यांनी घोषित केलं, सत्तेत आल्यावर पहिल्यांदा शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करेन आणि पंधरा दिवसात दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. जे बोलतो ते करतोच, हा शिवसेनेचा बाणा होता. कोरोनाच्या महाभयानक संकटात सुद्धा महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कोसळली नाही, ती वाढली, ठाम उभा राहिली. देशातल्या बेरोजगारीच्या प्रमाणापेक्षा महाराष्ट्रातलं बेरोजगारीचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी आलं, रोजगार वाढला, महाराष्ट्रात काही कोटींनी गुंतवणूक झाली. हे सगळं संकटांच्या काळात झालं, हे लक्षात घ्या. आम्हाला या महाराष्ट्राचा विकास रथ पुढे न्यायचा आहे, पण तो निष्ठेच्या बळावर, विश्वासाच्या बळावर. आम्ही हे कधीतरी लक्षात घेतलं पाहिजे. आता ते सांगतायत इकडं तिकडं लोकांना भेटतायत. ते दिवारमध्ये अमिताभ बच्चनचा एक डायलॉग होता, मेरे पास जमीन है, जायदाद है, बंगला है, गाड़ी है, तुम्हारे पास क्या है? शशी कपूर त्यावेळी म्हणाले होते, मेरे पास माँ है. आमच्या शिवसैनिकाला ज्यावेळी आता विचारतायत ना, त्यावेळी आमचा शिवसैनिक सांगतोय, आमच्या जवळ निष्ठा आहे, आमच्या जवळ स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आहेत, आमच्या जवळ पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आहेत, आमच्या जवळ आदित्यजी ठाकरे आहेत. ही महाराष्ट्राची सगळ्यात सगळ्यात मोठी गरज आहे, सगळ्यात मोठी. आम्हाला हा विचार घेऊन इथून पुढच्या काळात जावं लागेल. हे सगळ्यात महत्वाचं आहे. परवा पाटणला आदित्यजी ठाकरे साहेब आले, प्रचंड मोठा उत्स्फूर्त अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. ती सभा नांदी होती भविष्यात काय घडणार आहे याची. सर्वसामान्य माणसाचा विश्वास हेच शिवसेनेचं बळ आहे आणि या बळावरच उद्या महाराष्ट्राच्या आभाळात शिवसेनेचा भगवा डौलानं फडकत राहणार आहे. लोक तयार आहेत, फक्त आता आपण त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, प्रत्येकानं जर आपापला गड सांभाळला तर महाराष्ट्रावर पुन्हा भगवा फडकायला वेळ लागणार नाही आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा उद्धवजी ठाकरे प्रतिष्ठित व्हायलाही वेळ लागणार नाही. आता जबाबदारी तुमची माझी आहे, सगळ्यात महत्वाची. मी नेहमी एक सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. महाराजांनी हिरोजी इंदलकरांवर राजधानीचा गड रायगड बांधायची जबाबदारी सोपवली आणि महाराजांनी सांगितलं की आम्ही मोहिमेवरनं परत येतो, गड बांधून पुरा झाला पाहिजे. महाराज मोहिमेवर गेले आणि हिरोजी इंदलकर राजधानीचा गड बांधू लागले. गड अर्ध्यात आला आणि हिरोजींकडे दिलेले पैसे संपले. हिरोजींना कळेना आता काय करावं. महाराजांनी तर सांगितलंय परत येई तो गड बांधून पुरा झाला पाहिजे, पैसे तर संपले, करावं काय? हिरोजीनं रायगड सोडला, तो स्वतःच्या राहत्या गावी आला, स्वतःचा राहता वाडा विकला, स्वतःच्या घरातले दाग दागिने जमीन विकली, पैसा गोळा केला आणि तो पैसा घेऊन रायगडावर आला आणि त्या आलेल्या पैशातून रायगड बांधून हिरोजीनी पूर्ण केला. महाराज परत आले. महाराजांना कळालं काय घडलं इथे, मोठं कौतुक वाटलं. काम थांबू दिलत नाही हिरोजी, स्वतःच सारं विकलत स्वराज्यासाठी. राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांना वाटलं या हिरोजींचा गौरव करावा आणि भर दरबारात महाराज हिरोजींना म्हणाले, हिरोजी बोला काय हवं तुम्हाला? तसे हिरोजी म्हणाले, महाराज उभं स्वराज्य तुम्ही आमच्या पदरात टाकलंय, आम्हाला आणखी काय हवं? नाही नाही हिरोजी, काहीतरी मागितलं पाहिजे, बोला हिरोजी. तसे हिरोजी म्हणाले, महाराज एक विनंती आहे. महाराज या रायगडावर आम्ही एक जगदीश्वराचं मंदिरही उभा केलंय. महाराज या जगदीश्वराच्या मंदिराच्या एका पायरीवर आमचं नाव कोरायची आम्हाला अनुमती द्या. महाराजांना काही कळेना, मागून मागितलं तर काय मागितलं? आमदारकी नाही, खासदारकी नाही, मंत्रीपद नाही, देशमुखी नाही, पाटीलकी नाही, वेतनवाढ नाही, आठवा आयोग नाही, काय मागतो हिरोजी? पायरीवर नाव कोरायची अनुमती. महाराजांनी विचारलं, हिरोजी असं का? आणि हिरोजी सांगते झाले, महाराज जेव्हा जेव्हा तुम्ही रायगडावर असाल तेव्हा तेव्हा जगदीश्वराच्या दर्शनाला याल, जेव्हा जेव्हा जगदीश्वराच्या दर्शनाला याल तेव्हा तेव्हा तुमची पावलं या पायऱ्यावर पडत राहतील. महाराज त्यातल्याच एका पायरीवर जर माझं नाव कोरलेलं असेल तर तुमच्या पावलाची पायधूळ माझ्या नावावर म्हणजेच माझ्या मस्तकावर अभिषेक करत राहील. महाराज तुमच्या पावलाची पायधूळ माझ्या माथ्यावर अभिषेक करत राहावी, एवढं भाग्य फक्त माझ्या पदरात टाका.
काय निष्ठा! इतिहास घडतो ना तो अशा निष्ठेतून. काळाबरोबर हिरोजी गेले, पण आजही कधी रायगडावर गेला तर जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर हिरोजींचं कोरलेलं नाव तुम्हाला दिसतं. सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. ही निष्ठा तुमच्या माझ्या उरात परत आता एकदा उतरायला हवी. तो भगवा अभिमानानं फडकायला हवा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं फिरताना काय दिसतं माहितीये? ज्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी सगळ्यांना भरभरून दिलं, त्याच वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पुत्राला उद्धवजी ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरनं पाय उतार व्हावं लागलं. ही जखम ठसठसते महाराष्ट्राच्या काळजात. निष्ठा काय? इथून पुढची लढाई ही सत्ता विरुद्ध निष्ठा, पैसा विरुद्ध निष्ठा. पण तुमच्या कष्टावर, तुमच्या निष्ठेवर अंतिम विजय सत्तेचा नव्हे, सत्याचाच होणार हे लक्षात घ्या. त्यामुळे पाटणच्या त्या दुर्गम खोऱ्यामध्ये सह्याद्रीच्या टोकदार डोंगरावर तो शिवसेनेचा भगवा फडफडला पाहिजे. कुणाचं काय होणार हे मी सांगायची गरज नाही. मगापासून असंख्य लोक त्याच्या बाबतीत बोललेत. काय घडलं याच्यापेक्षा काय घडवायचं हे महत्वाचं आहे. मुंबईमध्ये भगवा डौलानं फडकतोय. मुंबईतला हा भगवा खांद्यावर घ्या आणि तसाच आपल्या मायपंढरीमध्ये जाऊ द्या आणि तो तिथं घट्ट रोवू द्या, अखंडपणे फडफडत राहू द्या. मग ती ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नाहीतर येऊ घातलेली विधानसभा असेल, चाळीस गेले एकशे चाळीस करायची ताकद या शिवसेनेच्या मनगटात आहे हे पुन्हा एकदा सिद्ध करायची वेळ आली आहे. आणि निश्चितपणे मला खात्री आहे आपण ते करून दाखवू, निश्चितपणे करून दाखवू. मी वारंवार एक गोष्ट सांगत राहतो, आपण किती आहोत याला महत्व नाही, आपण कोण आहोत हे महत्वाचं आहे. आपण शिवसैनिक आहोत, आपण वाघ आहोत. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे, शिवसेनेचे, उद्धवजी ठाकरेंचे.
एका ठिकाणी आग लागली होती आणि एक चिमणी ती आग विझवण्यासाठी सतत अविरत धडपड करत होती. चोचीत पाणी घ्यायची, आगीवर नेऊन टाकायची, चोचीत पाणी घ्यायची, आगीवर नेऊन टाकायची. तिची ती धडपड एका कावळ्यानं बघितली आणि कावळा म्हणाला, ग चिमणे, तू केवढी, तुझी चोच केवढी, त्या चोचीत पाणी बसणार तरी किती आणि ती आग विझणार तरी किती, कशाला धडपड करते? त्यावेळी ती चिमणी त्या कावळ्याला एवढंच म्हणाली, हे बघ, माझ्या या धडपडीनं ही आग विझेल का नाही ते मला माहिती नाही, पण ज्यावेळी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी आग लावणाऱ्यात नाही, आग विझवणाऱ्यात माझं नाव लिहिलं जाईल, एवढं फक्त मला कळतं. उद्या तुमचं माझं पाटणच्या प्रत्येक शिलेदाराचं नाव महाराष्ट्रात हा जो वनवा पेटलाय ना राजकारणाचा, त्या विझवणाऱ्यांच्या यादीत असलं पाहिजे. भगवान श्रीकृष्णाचा, प्रभू श्रीरामचंद्रांचा मंत्री गेले, पण शिवसेनेचा टवकाही उडाला नाही, हे लक्षात घ्या. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी एक महामंत्र दिलाय, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. शिवसेनेचा ऐंशी टक्क्याचा समाजकारणाचा वारसा पेलणारा शिवसैनिक जिथं आहे तिथंच ठाम आहे.